प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण टपाल सेवा. टपाल सेवा म्हणजे पत्र, पार्सल येणं. आणि हे हे जे टपाल सेवा होती हे इंग्रजांच्या काळापासून होते. लॉर्ड क्लाइव्ह यांची राजवट होती. मग सतराशे सहासष्ट साली त्यांनी असं शासकीय कामाकरता टपाल सेवा सुरू केली. पण ती अठराशे चोपन्नापासून तर सर्वसामान्य लोकांना आपल्या भारतातही ती टपाल सेवा भारतातही टपाल सेवा उपलब्ध झाली सर्वांसाठी. आणि मग त्याच्यामध्ये काय फायदे झाले? पत्र, पार्सल, काही वस्तू, मनी ऑर्डर, टपाल तिकीट, असं कितीतरी देवाणघेवाण त्या पोस्टामार्फत व्हायला लागली आणि लोकांची सोय झाली. आणि आता बघा ना, ही जी पोस्ट ऑफिसमार्फत चाललेली आपली भारतीय सेवा असते, ही भारत सरकारनेच देशभरात त्याचे कार्यालय होते. देशभरात हे टपाल खात्याचे कार्यालय होते. कारण माझा जो काळ होता तो टपाल खात्याचा काळच होता. कारण आम्ही टपाल खात्यामध्ये लहानचे मोठे झालेलो आहे. आणि मग ते पत्र, पार्सल, मनी ऑर्डर, आता आमच्याकडे त्यावेळी मोबाईल गिबाईल नव्हते, तर मग बघा कसे आम्हाला त्या टपाल खात्यामुळे मजा यायची. पोस्टमन यायचा, त्याचा पिवळा ड्रेस असायचा, अशी बॅग गळ्यात असायची, कधी सायकलवर यायचा, कधी पायी पायी यायचा. आणि आम्ही असे गुच्छ, भाऊ पोलीस आहे, त्याचं पत्र आलं का, बहीण गावाला गेली आहे, तिचं काही मनी ऑर्डर आली का, अशा प्रकारचे वाट पाहत आणि त्या त्या पोस्टमनची असं देवासारखी वाट पाहत होतो. मग तो हळूच कोणाच्या दारी जायचा, पत्र द्यायचा किंवा मनी ऑर्डर पोस्ट करायचा किंवा एखादी वस्तू काही एका ठिकाणी. तर असं सगळं कसं खेडं गाव गोळा व्हायचं त्याच्याजवळ. आणि एखाद्याला समजा वाचता आलं नाही पत्र मग एखाद्या मास्तरकडे जायचं किंवा लिहिणाऱ्या वाचणाऱ्याकडे, वाच रे भाऊ हे कोणाच्या पत्राला असं खुशामदा करून आम्ही त्याच्याकडून वाचत घेत. आणि ते जेव्हा वाचलं तेव्हा आमचा आनंद गगनात मावत नसे. तर अशा प्रकारची आमची त्यावेळी कंडिशन होती, परिस्थिती होती आमची त्यावेळी की तो पोस्ट पण केव्हा येतो, केव्हा गावात येतो आणि केव्हा आम्हाला अशी खुशखबरी देतो. आणि असं मैत्रिणीला पत्र देणं, प्रेमिकाला पत्र देणं, भाऊ बहिणीला पत्र देणं, अशा प्रकारच्या देवाणघेवाण त्या पोस्टामार्फत आमच्या काळात चालत होत्या आणि आम्ही त्याचा आनंद लुटत होतो. वाचणाऱ्याच्या सुद्धा आम्हाला खुशामता कराव्या लागत होत्या. तो मग काय म्हणायचा, हे काम कर ना माझं, मग तुला पत्र वाचून देतो. ते एखादा माणूस गेला शेतकरी, बाबा रे माझ्या मुलाचं पत्र आलं मला वाचू द्या हो मास्तर, ओ गुरुजी वाचून द्या हो, हे लाकडं फोड. मग एकदा असं म्हणायचं ते बरं, हे लाकडं फोडून द्या हो थोडे, मी तुमचं पत्र वाचून देतो. पुढे घामाच्या धारा काढून लाकडं फोडून घ्यायचा आणि मग ते पत्र वाचवलं की त्या माणसाला खूप आनंद व्हायचा की माझा मुलगा आनंदात आहे आणि आम्हाला सुद्धा त्या पत्राची वाटत होती. तर अशा प्रकारे हे जो अठराशे चोपन्नपासून इंग्रजाच्या राजवटीपासूनच ही टपाल सेवा सुरू झाली आणि आता केंद्र सरकारने ती टपाल सेवा बंद केली आहे. तर कसं वाटतं की अखेरचा ह्या टपाल सेवे तुला आमचा दंडवत. हे भारतीय डाक विभागाने एक सप्टेंबर वीसशे पंचवीसपासून टपाल पेट्या बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. तर त्यावर माझ्या मनाला थोड्या अशा वेदना झाल्या, कारण आता तुमचा काळ आहे तो मोबाईलचा आहे आणि तुमचा काळ मोबाईलचा आहे तर त्याच्यामुळे तुम्हाला त्या टपालची त्याची, पण आम्हाला काही बचत खातं, काही तिकीटं, असं काही टपाल, तर आम्ही त्या पोस्टाचा पुरेपूर उपयोग करून घेत होतो. आणि आताचे तर मोबाईल निघाल्यामुळे कोणी त्या टपालकडे तुमचे तरी एक दोन पिढी तरी, आमची पिढी खास त्या टपाल खात्याकरता उपयोग घेतलेला आहे आम्ही. तर अशा प्रकारे ते इंग्रजांच्या काळापासून अठराशे चोपन्नपासून जवळजवळ एकशे एकाहत्तर वर्ष ही आम्ही सेवा बघितली आहे. आणि जेव्हा असं सरकारने एक सप्टेंबर वीसशे पंचवीसपासून जेव्हा ही ट टपाल सेवा बंद करण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला असं दुःखही झालं की ज्यावेळी ते टपा पोस्टमन यायचे त्यावेळी सगळं गाव गोळा व्हायचं आणि तो त्या त्याच्या आनंदाच्या भरामध्ये आम्हाच्या भावाचा निरोप, त्याचा निरोप आम्हाला लय आनंद वाटायचा. तर आम्ही पुरेपूर त्या टपाल खात्याचा उपयोग घेतलेला आहे. आणि आतासुद्धा काही बचत खातं ठेवाय गिवायचं असलं तर आम्ही त्या पोस्टामध्ये जात होतो. तर अद्यापर्यंतसुद्धा मी अद्यापर्यंतसुद्धा त्या पोस्टाचा पुरेपूर उपयोग घेतला आहे आणि मला त्याचा आनंद वाटत आहे. आणि आता बघा, लॉर्ड क्लायव्हनच शहात्तरपासूनच आपल्या शासकीय कामाकरता हे सुरू केलं होतं. आणि जेव्हा सर्व लोकांच्या मग अठराशे चोपन्नपासून सुरू झालं तर एकशे एकाहत्तर वर्ष, आणि तो आमचा काळ असा पोस्ट मास्टरचा आणि डाकघर, टपाल खातं, भारतीय टपाल सेवा, पोस्ट ऑफिस अशा प्रकारे नावाने त्याला संबोधिले जाते. आणि अशा प्रकारे देशभरात टपाल कार्यालय लोकांच्या श देशभरात किती आणि काय टपाल कार्य लोकांच्या सेवेकरता उपलब्ध होते. आणि मग मला ते टपाल एक सप्टेंबरपासून टपाल सेवा पोस्ट ऑफिस बंद झाल्याचं जेव्हा कळलं तेव्हा मला दुःख झालं की आमचं सगळं हयात त्या पोस्ट खात्यात, टपाल खात्यात, पोस्ट ऑफिसात अशा प्रकारे आम्ही त्याचा पुरेपूर उपयोग. पण आता मोबाईलच्या युगात हे एक दोन पिढी तर त्या पोस्टाचा त्यांना काही गंध नाही. पण मला खूप त्याचं अनुभव घेतलेला आहे, प्रत्यक्ष आम्ही त्याचा उपयोग घेतलेला आहे. आणि म्हणून मला आज त्याला पोस्ट खात्याला अखेरचा दंडवत करते. आणि भारतीय डाक विभागाने एक सप्टेंबरपासून एक सप्टेंबर ते वीसशे पंचवीसपासून ते बंद केलं आहे. अशा प्रकारे टपाल पेट्या बंद घेण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि म्हणूनच मी आज माझ्या टपाल पोस्ट खात्याला अखेरचा दंडवत करते आणि माझा व्हिडिओ मी बंद करते. हा व्हिडिओ आणि माझ्या टपाल खात्याच्या गमती जमती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.